नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमच्यासाठी अनेक स्कीम, अनेक योजना यशस्वीरित्या कशा राबवता येतील किंवा कशा हे करता येतील त्या संदर्भात महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. बघा, माझ्याकडं मी काही योजना असतील, सुविधा असतील किंवा नागरिकांना जास्तीत जास्त जसा लाभ मिळू शकेल अशा उपयोजना तुम्हाला आज मी डिक्लेअर करतो आहे. माझ्याकडे ब्युटी पार्लर सलून व्यावसायिकांसाठी जबरदस्त अशी एक स्कीम आहे, जी गव्हर्मेंट शासनाची मान्यताप्राप्त स्कीम आहे, योजना आहे. कार्पेंटर यांच्यासाठी. त्यानंतर तुमचा फरशी कामगार म्हणजेच बिगारी कामगार, बिगारी कामगार म्हणजे बांधकाम कामगार, मी याचा उल्लेख करत नाही आहे, तो वेगळा भाग आहे, हा वेगळा भाग आहे. त्याच्यानंतर जिल्ह्याचे DBC म्हटलंच DPC यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून काही योजना आहेत. तर त्याच्यामध्ये हेअर ड्रेसर असेल, तुमचा कोरीव कामगार असेल, बरोबर, कार्पेंटर असेल किंवा DCS प्रोग्रामच्या अंडरमध्ये कार्पेंटर अँड सिव्हिलायझेशन अशा दोन प्रकारच्या वेगवेगळ्या योजना पण त्याच्यात इन्क्लुडिंग आहेत. आणि IT computer, म्हणजे एवढ्या फील्डसाठी माझ्याकडे लवकरात लवकर या उपाययोजना योजना सुरू होत आहे. त्याचा व्हिडिओ मी पुढे बनवेलच, परंतु आज डिक्लेरेशन, आज त्याची माहिती, त्याची म्हणजे पूर्ण सखोल मीटिंग चर्चा आमची झालेली आहे याविषयी. तर मला एकच सांगायचं आहे तुम्हाला, मी म्हणलं होतं तुम्हाला की तुमच्यासाठी कुठल्याच गोष्टी कमी पडू देणार नाही, कुठल्या योजना ज्या किंवा कोणत्यावर तर कुठली माहिती पोहोचली नाही बुवा विद्यार्थ्यां, खास करून विद्यार्थी असतील, शेतकरी असतील किंवा आपला इतर मागासवर्गीय कोणीही व्यक्ती असेल, त्याच्यापर्यंत वंचित असलेला, विशेष करून वंचित असलेला कोणी व्यक्ती असेल त्याच्यापर्यंत योजना किंवा शासनाच्या काही उपक्रम पोहोचवणे, नुसते पोहोचवणे नाही तर त्यांना लाभ कसा भेटून देण्यात येईल. जिल्हा उद्योजक नियोजन समिती असेल किंवा मग रोजगार निर्मिती समिती असेल किंवा शासकीय DCP किंवा DCIG आणि TPC अशा यांच्या माध्यमातून ज्या काही योजना उपाययोजना चालतात किंवा PMKK असेल किंवा इतर काही उपाययोजना असेल, म्हणजे योजना सांगेल तर पूर्ण व्हिडिओ लंबा होऊन जाईल, एवढा म्हणजे खूप मोठा होऊन जाईल. एवढ्या खूप प्रकारच्या उपाययोजना, खूप प्रकारच्या सरकारी संस्था आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक लाभ आपल्यापर्यंत पोहोचत नाही किंवा पोचवले जातात शासनातर्फे, परंतु आपल्यापर्यंत ती माहिती येत नाही. याचं देखील आपल्याला काहीतरी तोडगा काढायचा आहे, काहीतरी मार्ग काढायचा आहे. तर हा व्हिडिओ विशेषतः सगळ्यांनी पहा. याच्यावरची अजून एक व्हिडिओ येणार आहे आणि जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आपली काहीतरी माहिती आता सहसा करून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जितकी जनजागृती करता येईल माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तेवढी मी करण्याचा नाही 100% प्रयत्न करणार आहे. तर लक्षात घ्या, ह्याच्या तुम्हाला जेवढं पण मी वाचून दाखवलं आता किंवा जे बी मी तुम्हाला सांगितलं, या सगळ्या गोष्टी गेल्या 4-5 महिन्यापासून अनेक ग्राहक असतील, अनेक विद्यार्थी असतील, अनेक लोकांनी माझ्यापर्यंत त्याच्या म्हणजे केव्हा चालू होईल किंवा काय नवीन उपाययोजना आहेत का किंवा असा असा लाभ लोकांना भेटतो आहे, आपल्याकडे भेटेल का, या जिल्ह्यात हे चालू आहे, त्या जिल्ह्यात ते चालू आहे, असं म्हणून ज्यांनी विचारपूस केली होती तर त्यांच्यासाठी टेन्शन घेऊ नका म्हटलं. मी तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्याचा 100% प्रयत्न करेल. शासनाच्या काही मिटिंगांमध्ये किंवा गव्हर्नमेंटचा एक निमशासकीय भाग म्हणून मी एक येतो, तर त्यामध्ये तुम्हाला 100% एक मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करेल. हे मार्गदर्शनच नव्हे तर तुम्हाला योग्य लाभ मिळण्यासाठी सुद्धा मी प्रोत्साहन किंवा त्या सगळ्या गोष्टी मी करणार आहे म्हटलं, काय टेन्शन घेऊ नका. तर ह्या गोष्टी आलेल्या आहेत, तर या गोष्टी आपल्या जास्तीत जास्त भावंडांपर्यंत पोचवा आणि शक्यतोवर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करत जावा, जेणेकरून योजनांची लेटेस्ट माहिती, लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.